Hello guys, welcome to my YouTube channel. तर हा आहे आपला व्लॉग सेकंड. तर आज आम्ही जाणार आहे जेजुरीला आणि आत्ता सकाळचे वाजलेले आहेत पाच. दोन आठवडे झाला आमचा प्लॅन होत होता आणि कॅन्सल होत होता, पण आज फायनली आम्ही चाललो आहे. आणि आज तारीख आहे एक एक दोन हजार सव्वीस, म्हणजे नवीन वर्षातला पहिला दिवस आहे. आणि आमचा प्लॅन ठरला आहे रात्री साडे अकरा बारा वाजता, त्यामुळे आमची गाडी वगैरे काहीच बुक केलेली नाही आहे. आणि मग आमचं ठरलं आहे की आपल्या घराचाच पिकअप घेऊन जाऊ म्हणून. तर आता चला बघू आपण तयारी काय काय करतोय आपण गाडीमध्ये. तर गाईज आपली गाडी पण आलेली आहे. तर गाईज आपली गाडी पण आलेली आहे आणि आता आपण साफसफाई करू. चला, पप्पा आपल्या गाडीची क्लिनिंग करताना गाईज स्वच्छ होईल मग आपली गाडी. बघा किती धूळ झाली आहे. तर गाईज आपले देव पण झालेले आहेत रेडी जाण्यासाठी. आम्ही प्रत्येक वेळेस देव आणि देवटी अशी घेऊन जात असतो जेजुरीला जाताना. सो यावेळेस पण आपण जाणार आहोत. आता अंधारात तुम्हाला काहीच दिसणार नाही, पण आपले सेटअप वगैरे झालेला आहे, गाद्या वगैरे टाकलेल्या आहेत, पाण्याचा जार पण घेतलेला आहे आणि माझा भाऊ पण रेडी झालेला आहे. <laughs> आणि दुसरा भाऊ दाखवते. बघा अंधार किती झालेला आहे.
भांडरा टाक बरं जरा थोडा गाडी पुढं.
टाकू का इथं? फायनली निघालो आहे, सगळे बसलेलो आहे आणि आता लाईट नाही म्हणून तुम्हाला अंधार दिसेल थोड्या वेळाने मी दाखवते.
आवाज वाजून त्याला आवाज दे ना, उघडते ते.
जोड सोन्याचं शिंपल, हिरा झळकतो पैंजणी तस नशीब चमकल. ठरवलं मी आता जिंदगी भर तुझ्या पायात राहण्याचं.
तर गाईज आपण सासवडपाशी आलेलो आहे आणि सी एन जी भरायसाठी थांबलेलो आहे. सो आपण अर्ध्या तासात तर पोहोचूच. सो चला, थंडी खूप वाजते.
आपण सकाळी सव्वा सहा वाजता निघलो होतो आणि आता सव्वा आठ झालेत आणि दोन तास होऊन गेलेत. अजून किती वेळ लागते काय माहिती. अर्धा तासात मला वाटतंय की आपण जाऊ, कारण आता इथून सासवडपासून फक्त अठराच किलोमीटर आहे जेजुरी. सो जाऊ आपण अर्धा तासात. सी एन जी भरायची. तर आता आपण आलेलो आहोत जेजुरीमध्ये आणि आपण आलेलो जुन्या गडावर म्हणजे कडे पठारावर. तर आता आपण चहा घ्यायला थांबणार आहे आणि मग नंतर वरी गड चढायला लागणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते.
नाही नाही, खरंच आहे की.
नाही, खरं बोलल्या मग माणसाला राग येतो.
खरं आता त्यांनाच कळलं पाहिजे ना.
आम्ही बी एवढे बोंबलून सांगत होतो, पण तुम्हाला राग येत होता ना त्यांचा.
अयो. चल आताच
मम्मीचा व्हिडिओ घे.
चल की.
हाय गाइस, मैं अगले साल आऊंगी तो मैं इधर लिफ्ट बनवा के जाऊंगी.
खूप खूप लांबपर्यंत माझ्या मागेही कोणी नाहीये आणि पुढेही कोणीच नाहीये. एकटीच मी चालले बघा. वरती कोणीच नाही आणि खाली पण कोणीच नाहीये, कारण या गडावर गर्दी कमी आहे. अजून तरी भरपूर राहिलंय. हे बघा व्ह्यू तुम्हाला मी दाखवते अजून कुठे किती राहिले ते. बघा ते मंदिर. आणि आता आपण इथेच, अजून आपल्याला खूप लांब जायचंय. आणि व्ह्यू बघा.
कसं वाटतंय?
छान छान, लय छान, अति छान, इतकं छान की आता उशी टाकून झोपायची इच्छा होत आहे.
याला स्क्रिप्ट लिहून दिलं तर मी त्यानंतर बोलतोय हा.
हम्म. जमलं ना?
जमलं जमलं. वाटत नाही एवढं चाललेलं, थोडं थोडं बसत बसत आलं ना मग काहीच नाही वाटत. बरं मला तुम्ही सांगा की तुम्ही जुन्या गडावर कधी आलेत की नाही, आणि आले असेल तर कमेंट करून मला सांगा. आमचा प्लॅन आहे नवीन गडावर पण जाण्याचा, पण बघू जमलं तर जाऊ. दोन तीन मिनिटात आपण मंदिरात जाणार आहे.
व्हिडिओ होती
आलो फायनली.
कडे पठार दिसत चांगलं.
हम्म. दर्शन आणि अभिषेक एक नंबर झालेला आहे, मस्त एकदम. आता गड जसा चढलाय तसा आपल्याला परत उतरायला लागणार आहे. सो चला जाऊयात. किती किती झालं?
वाट.
हे कोणतं मंदिर आहे काय माहिती. हे कोणतं मंदिर आहे? हेगडे प्रधान.